नमस्कार, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रातला सर्वात लोकप्रिय पदार्थ बनवणार आहोत उन्हाळ्यातला, तो म्हणजे सांडगे. तर सांडगे बनवण्यासाठी आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आदल्या रात्री मी या डाळी भिजत टाकल्या होत्या, म्हणजे ॲक्च्युली रात्री न टाकता मी संध्याकाळी या सगळ्या डाळी भिजत ठेवलेल्या आहेत. तर मुगडाळ, मटकीची डाळ आणि चणा डाळ मी या सगळ्या वापरणार आहे. तर आत्ता सध्या मी या सगळ्या डाळी तुम्हाला दाखवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे भिजत ठेवलेल्या आहेत. तर जी वाटी आता तुम्हाला दाखवली आहे त्या वाटीच्या प्रमाणात मी डाळी घेणार आहे. तर मटकीची डाळ मी 2 वाटी घेतलेली आहे, चणा डाळ 1 वाटी घेतली आहे आणि ही मूग डाळ जी आहे ती 1 वाटी घेतली आहे. अशा प्रकारे या तिन्ही डाळी मी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आणि रात्रभर अशा पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजता मी या सगळ्या डाळींमधलं पाणी निथळून घेणार आहे आणि परत एकदा दोनदा तीनदा ह्या पाणी आणि स्वच्छ पाण्याने डाळी धुवून घेणार आहे. आणि अशा प्रकारे माझ्याकडे जे चाळणी होते त्या चाळणींवर मी पाणी निथळून घेणार आहे. तर एक 10 ते 15 मिनिटांनंतर पाणी निथळल्यानंतर आता हे मी वाटण करून घेणार आहे मिक्सरला फिरवून. तर मी यासाठी 1 वाटी लसूण सोललेला वापरलेला आहे, जवळपास 100 ग्राम लसूण, सोललेला लसूण वापरायचा आहे आपल्याला यासाठी. आणि 2 चमचे मी जिरं वापरून आता पेस्ट करून घेणार आहे लसणाची आणि जिऱ्याची. तर लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करताना मी थोडीशी मटकीची डाळ, मुगाची डाळीचे जे वाटण होतं ना, मी ते थोडंसं टाकून घेणार आहे, म्हणजे ती व्यवस्थित त्या अर्धवट आपल्याला भरड मिळते. मला एकदम पण गाळ करायचा नाही आहे लसूण, मी अर्धवटच ठेवलेला आहे, म्हणजे तो छान लागतो खाताना सुद्धा सांडगे. तर अशा प्रकारे आता मी एक एक करून मटकीची डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. जर तुम्हाला असं वाटत असेल की मिक्सरला ते थोडंसं जड जात आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही चमच्याच्या साहाय्याने 2 चमचे वगैरे तुमच्या सोयीप्रमाणे त्याच्यात पाणी ॲड करून मिक्सरला वाटून घेऊ शकता या डाळी. तर अशा प्रकारे माझ्या सर्व डाळी वाटून झालेल्या आहेत. आत्ता जी ही वाटी घेतली आहे याच वाटीचं एक जवळपास 1.5 वाटी पाणी मी या डाळींना वाटण्यासाठी वापरलेलं आहे. तर हा माझं लाल तिखट, हे घरगुती लाल तिखट आहे, हे मी वापरत आहे. याच्यामध्ये 4 चमचे चवीप्रमाणे मीठ आणि थोडी कोथिंबीर याच्यात वरून टाकणार आहे. जर तुम्हाला माझी लाल तिखट ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवते, त्याच्यावर मला मेसेज करा. तर अशा प्रकारे आता मी सर्व मिश्रण एकजीव करून चांगलं हलवून घेणार आहे हाताने, जेणेकरून लाल तिखट आणि मीठ सगळीकडे स्प्रेड व्हायला पाहिजे सर्व डाळींच्या पिठांना.
तर आता माझं पीठ व्यवस्थितपणे झालेलं आहे हलवून. तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवते सांडगे व्यवस्थित पडतायत की नाही. तर अशा 2 बोटांमध्ये आपल्याला धरून अशा प्रकारे सांडगे पाडायचे आहेत. तर माझं पीठ व्यवस्थित झालेलं आहे, एकदम पण घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही, इझिली माझे सांडगे टाकले जात आहेत. तर आता अशा प्रकारे मी 2 भांडी भरून ठेवलं होतं. एक भांडं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं जेणेकरून ते जास्त पातळ होऊ नये बाहेर म्हणून. तर हे दुसऱ्या भांड्यात जे घेतलेलं आहे त्याप्रमाणे मी आता सांडगे तोडायला स्टार्ट केलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बारीक बारीक सांडगे पाडून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर अशा प्रकारचा पाट असेल किंवा कुठलाही टेबल असेल, प्लास्टिकचा पेपर असेल किंवा ताट असेल तर तुम्ही त्याच्यावर सांडगे टाकू शकता. ताटाला फक्त हलकासा आपल्याला तेलाचा एक जस्ट बोटाने आपल्याला तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि सांडगे पाडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता माझे सर्व सांडगे व्यवस्थितरित्या पाडून झालेले आहेत आता हे. तर हा जो दुसरा पार्ट आहे, जे फ्रीजमध्ये थोडं राहिलेलं पीठ होतं ते मी आता ते या सांडगे ह्याच्यावर टाकून घेणार आहेत सांडगे. तर आता मी हे माझे टेरेसवर सांडगे उन्हामध्ये वाळत ठेवले होते. अशा प्रकारे माझे सर्व सांडगे आता टाकून झालेले आहेत. तर 3 दिवस मी हे सांडग्यांना ऊन दाखवलं होतं, कारण हा आपला उन्हाळी वाळवणातला भाग असतो, तर याला ऊन दाखवणं गरजेचं असतं, नाहीतर आपल्या जे सांडगे आहेत त्यांना अळी लागू शकते किंवा जाळी धरू शकते. तर अशा प्रकारे आता सांडग्यांना व्यवस्थितपणे ऊन लागलं गेलं आहे आणि मी आता ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता जी कोथिंबीर आपण टाकली होती ते व्यवस्थितपणे आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे माझे सांडगे उन्हाळ्याच्या वाळवणातले तयार झालेले आहेत. जर कोणाला सांडग्यांची ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर DM वर DM करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर मेन्शन करणार आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन जर असाल तुम्ही चॅनलला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.